नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सतरा जुलै. सतरा जुलैचे महत्वाचे आपण करंट अफेअर पाहतोय. दररोज आपल्याला वीस प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्न मित्रांनो I am P असतो आणि प्रत्येक प्रश्न आपण विचारपूर्वक करतो आणि दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण पाहतो. मित्र हो, आपण सर्वप्रथम आपल्या शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्वाचे करंट अफेअर. कालचा प्रश्न होता डब्ल्यू एम ओच्या State of the Climate in Asia चोवीस रिपोर्टनुसार अरेबियन समुद्र आणि बंगालच्या उपसागराचे समुद्र पातळी वाढ दर किती आहे? तर उत्तर आहे three point nine four point zero millimetre वर्ष. आजचा पहिला प्रश्न, अलीकडे बायो इमू एक ही ए आय आधारित प्रणाली कोणी लॉन्च केली आहे? प्रश्न खूप सुंदर आहे. कोणी लॉन्च केली असं आपल्याला प्रश्न विचारलाय. आपण इन डिटेल पाहू त्याच्याबद्दल. मित्र हो, मायक्रोसॉफ्टमध्ये बायो इमू एक नुकतेच लॉन्च झाले आहे, जी एक नवीन ए आय प्रणाली आहे. बायो इमू एक बायोमॉलिक्युलर एम्युलेटर आहे, ज्याचे कार्य हे प्रथिनांच्या हालचाली आणि संरचनात्मक बदलांचे अनुकरण करते, जे प्रथिने कसे कार्य करतात हे समजून घेण्यासाठी महत्वाचे आहे. हे नवीन औषध शोधण्यासाठी देखील वापरले जाईल. स्थापना झाली मायक्रोसॉफ्टची एकोणीसशे पंच्याहत्तर, संस्थापक बिल गेट्स आणि पॉल ॲलन, मुख्यालय वॉशिंग्टन डीसी आणि सीईओ सत्या नडेला. आता सध्या मग कोणी तयार केलं? मायक्रोसॉफ्टने तयार केलेलं आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो, जागतिक ऊर्जा स्वातंत्र्य दिन अलीकडे केव्हा कधी साजरा केला जात आहे? प्रश्न खूप सुंदर आहे. कधी साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. जागतिक ऊर्जा स्वातंत्र्य दिन मित्र हो, पाहायला गेलं तर आपल्याला माहित पाहिजे की जागतिक ऊर्जा स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो. ठीक आहे, आपण जर पाहायला गेलं राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन चौदा डिसेंबर, राष्ट्रीय मत्स्यपालन दिन दहा जुलै, ठीक आहे, आणि जागतिक ऊर्जा स्वातंत्र्य दिन हा दहा जुलै रोजी साजरा केला जातो. जसं आपल्या इथं राष्ट्रीय मत्स्यपालन दिन दहा जुलै, आपण याच्यावर पाहिले, लक्षात ठेवा, ठीक आहे, आणि राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन चौदा डिसेंबर आणि जागतिक लेवलला दहा जुलै, ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न, आदिवासी व्यवहार मंत्रालय मंत्रालयाने टिंबटिंब उपक्रम सुरू केला आहे. इन डिटेल पाहूया. एकलव्य शाळांमध्ये शिकवणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांचे शिक्षण सुधारणे आणि विकसित करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. आदिवासी व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत येणारी एक संस्था आहे National Education Society for Tribal Students N E S T S. त्यांनी युनिसेफ इंडियाच्या सहकार्याने ही संस्था सुरू केली. कुठली? तलाश आदिवासी अभियोक्ता जीवन कौशल्य आणि स्वाभिमान केंद्र त्याचं नाव आहे. विद्यार्थ्यांची ताकद आणि आवडी समजून घेण्यासाठी एक अभियोक्ता चाचणी असेल. परीक्षेच्या निकालाच्या आधारे विद्यार्थ्यांना करिअर कार्ड दिले जातील. त्यांच्यासाठी सर्वोत्तम करिअर पर्याय करिअर कार्ड मध्ये सांगितले जातील. या अंतर्गत शिक्षकांनाही प्रशिक्षित केले जाईल, जेणेकरून ते आदिवासी विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने शिकू शकतील. ठीक आहे, मग उत्तर काय याचं? तलाश, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, तलाशचा फुल नेम पण घेतला आपण, लक्षात असू दे.
पुढे पेन पिंटर पुरस्कार पंचवीस साठी अलीकडे कोणाची निवड झाली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. पेन पिंटर लक्षात ठेवा. आपण इन डिटेल पाहूया. दोन हजार पंचवीसचा पेन पिंटर पुरस्कार सुदानी स्कॉटिश लेखिका लीला अबुलेला यांना त्यांच्या असाधारण लेखनासाठी देण्यात आला. जगाकडे अधिक सखोलपणे पाहणाऱ्या सत्याबद्दल दृढ वचनबद्धता दाखवणाऱ्या लेखकांना हा पुरस्कार दिला जातो. लीला अबुलेला यांचे पहिले पुस्तक होते the translator, आत्ताचे नवीनतम पुस्तक रिव्हर स्पिरिट. चोवीसचा अरुंधती रॉय बुकर पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला आहे. तिला एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये गॉड ऑफ स्मॉल थिंगसाठी मिळाला होता. ठीक आहे. पेन प्रिंटर पुरस्कार नोबेल पारितोषिक विजेते नाटककार हेरॉल्ड पिंटर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दोन हजार नऊ मध्ये सुरू झालेला आहे. त्याचं उत्तर काय? लीला अबुलेला, लक्षात ठेवा, लीला अबुलेला. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, खालील कोणाची रेल्वे संरक्षण साहित्य दलाच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. वरिष्ठ I P S अधिकारी सोनाली मिश्रा यांची रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मध्य प्रदेश कॅडरच्या भारतीय पोलीस सेवांच्या बॅचचे अधिकारी आहेत. भारतातील पहिली महिला, आपण इन डिटेल पाहूया, पहिले याचं उत्तर घेऊया आणि मग पुढे जाऊया मित्र हो. सोनाली मिश्रा हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, एकोणीसशे त्र्याण्णवच्या मध्य प्रदेश बॅचच्या I P S अधिकारी आहेत आणि त्या पहिल्या महिला रेल्वेच्या संरक्षण दलाच्या महासंचालक झाल्या आहेत. इन डिटेल पहिल्या पाहूया आपण, थोडेसे पार्ट आहेत. भारतातील पहिली महिला ए मतदार विभा देवी, आपण पाहिला प्रश्न. टाइम शंभर निर्मित्यांच्या यादीत समावेश होणारी पहिली भारतीय प्राजक्ता कोळी. भारतीय नौदलातील पहिली महिला लढाऊ वैमानिक कोण बनली? अस्ता पुनिया. नामिबियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती नुतोम्बो नंदी नदेतवाह. जगातील टॉप टेन श्रीमंत महिलांच्या यादीत स्थान मिळवणारी पहिली भारतीय महिला रोशनी नादर. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव अंजू राठी राणा. राष्ट्रकुलच्या सरचिटणीस विराजमान होणारी पहिली आफ्रिकन महिला शर्ली बॉचवे. सुसान ले यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला विरोधी पक्षनेत्या म्हणून नियुक्ती करण्यात आली? ऑस्ट्रेलियाचे. इतर पॉइंट्स पण आपल्याला महत्वाचे असतात, लक्षात ठेवा. आणखी काय पॉइंट्स आहेत? एव्हरेस्टवर भारतीय ध्वज फडकवणारी पहिली सी I S F अधिकारी गीता समोता. बलुचिस्तानमधील पहिल्या हिंदू महिला सहाय्यक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? कशिश चौधरी. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून किस्ट्री कोवंटी. दोन हजार सव्वीसच्या हॉलिवूड ऑफ फेम क्लासमध्ये स्टार म्हणून सन्मानित होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला अभिनेत्री दीपिका पदुकोण. संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती झाली? शेखा नासेर अल नवेस. क्रिकेटच्या तिन्ही स्वरूपात शतक करणारी पहिली भारतीय महिलापटू स्मृती मानधना. भारताच्या राष्ट्रपती राष्ट्रपती राष्ट्रपतींच्या पहिल्या महिला स्वयं सहाय्यक डी कॅम्प म्हणजे एडीसी म्हणून कोणाची नियुक्ती झाली? यशस्वी सोलंकी. मित्र हो, आपण सगळेच्या सगळे पाठ घेण्याचं काम केले, लक्षात ठेवा. सगळे पहिल्या महिला आपण आतापर्यंत पॉईंट घेतले, लेटेस्ट येते, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. दुसऱ्या बिमस्टेक बंदर परिषदेचे उद्घाटन कोठे झाले? ठीक आहे, आपण इन डिटेल पाहूया, लक्षात ठेवा मित्र हो.
एक्कावन्नवी वार्षिक जी सेवन शिखर परिषद पंचवीस कॅनडा दुशानबे ताजिकिस्तान येथे हिमनद्यांच्या संरक्षणावरील उच्चस्तरीय आंतरराष्ट्रीय परिषद, जगातील सर्वात मोठे मनोरंजन संमेलन, लक्षात ठेवा. ठीक आहे, मुंबई महाराष्ट्र. आपण पाहायचं आपल्याला की कुठे झाली, इतर आहेत ते स्पर्धा लक्षात ठेवा मित्र हो. ठीक आहे, दुसरी बिमस्टेक बंदर परिषद कुठे झाली असा आपल्याला सिंपल आणि साधासा प्रश्न विचारला, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, कारण की हा सुद्धा पॉईंट आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर तो विशाखापट्टणम आंध्र प्रदेश झालेली आहे. आणि इतर पॉईंट्स आहेत मित्रांनो, एकावन्न जी सेवन शिखर परिषद कॅनडा, दुशांबे ताजिकिस्तान, हिमनदींच्या संरक्षणावरील संरक्षण उच्चस्तरीय आंतरराष्ट्रीय परिषद, जगातील सर्वात मोठे मनोरंजन संमेलन वेव्स मुंबई महाराष्ट्र, एकशे पन्नासावे आंतरसंसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तान, लक्षात ठेवा. इतर आहे कोप तीस ब्राझील, बिमस्टेक पंचवीस थायलंड, ब्रिक्स पंचवीस ब्राझील, जी सेवन शिखर परिषद चोवीस इटली, जी वीस चोवीस ब्राझील, जागतिक आर्थिक मंचाची पंचावन्न वार्षिक बैठक Davos Switzerland, gaming summit Philippines, Miss World Bharat तेलंगणामध्ये, रायसीना डायलॉग पंचवीस नवी दिल्ली, आठ आठवी हिंद महासागर परिषद मस्कट ओमान, सागरमाता संवाद काठमांडू, आशियाई कुस्ती स्पर्धा पंचवीस जॉर्डन. इतरही स्पर्धा बघितली, इतरही परिषदा बघितल्या आपण. दुसरी बिमस्टेक पुढे झाली बिम विशाखापट्टणम आंध्र प्रदेशमध्ये झालेली आहे, लक्षात ठेवा. बघा पॉईंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की दुसऱ्या बिमस्टेक बंदर परिषदचे उद्घाटन कोठे झाले. ठीक आहे, असा प्रश्न विचारलाय, आपल्याला माहित असणं तोही आवश्यक आहे. ठीक आहे, चौदा आणि पंधरा जुलै रोजी झालं होतं हे, आणि इतर परिषदा सुद्धा आपण पाहिलेल्या आहेत. चरण पादुका योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? चरण पादुका योजना तर ती छत्तीसगड राज्याने सुरू केली आहे. इन डिटेल पाहूया. छत्तीसगडने चरण पादुका योजना पुन्हा सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत तेंदूपत्ता गोळा करणाऱ्या आदिवासींना दरवर्षी चरण पडका म्हणजे चप्पल वाटल्या जातील. तेंदूचे पाने बिडी बनवण्यासाठी वापरली जातात. ही योजना सुरुवातीला दोन हजार पाच मध्ये सुरू झाली सुरू करण्यात आली होती. अलीकडे छत्तीसगडच्या मुख्यमंत्र्यांनी तेंदूपत्त्याच्या गोळा करणाऱ्या दर प्रति पोती चार हजार पाचशे ते पाच हजार पाचशे पर्यंत वाढवला आहे. पैसे सुद्धा वाढवलेले आहेत, लक्षात ठेवा. नेक्स्ट आठवा प्रश्न, लंडनमधील लॉर्ड्स येथील एम सी सी संग्रहालयात कोणत्या खेळाडूचे चित्र अनावरण करण्यात आले? तर सचिन तेंडुलकर यांचे चित्र अनावरण करण्यात आले. सचिन तेंडुलकर यांनी नुकतेच लंडनमधील लॉर्ड्स स्टेडियममध्ये एम सी सी संग्रहालयाला भेट दिली. त्यांनी स्वतः त्यांच्या पोर्ट्रेटचे अनावरण केले. हे चित्र कोणी बनवले? प्रसिद्ध ब्रिटिश कलाकार स्टुअर्ट पियर्सन राईट यांनी तयार केलेलं आहे. हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. सचिन तेंडुलकर यांचे स्वतःच त्यांनी अनावरण केलेलं आहे.
नववा प्रश्न, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? असा सुंदरसा प्रश्न विचारलाय आणि आपल्याला तो माहीत असणं आवश्यक आहे. अभिजित सेठ. ओके, इतरही नवे अध्यक्ष पाहू शकतो आपण. ब्रिटिश एम्पायर ऑनर्सची कमांडर लीना नायर, एडीबीचे अध्यक्ष मासातो कांडा जपान, रॉचे प्रमुख पराग जैन, सीबीडीटीचे अध्यक्ष रवी अगरवाल, भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष सुधांशु मित्तल, आरबीआयचे नवे कार्यकारी संचालक केशवचंद केशवन रामचंद्रन, सेबीचे सेबी सुनील कदम आणि I C C O Sanjog Gupta, Hindustan Unilever लिमिटेडच्या पहिल्या महिला M D C O Priya Nair. आपण सगळे पॉईंट्स हे पण घेतलेत, लक्षात ठेवा. पण आपण जेव्हा पहिला अध्यक्ष वगैरे येतो तेव्हा आपण एक पॉईंट रिव्हिजनसाठी घेतो, जेणेकरून आपल्याला त्याची मदत होते. हरियाणाचे नवीन राज्यपाल म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, लक्षात ठेवा, माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे. तर हरियाणाचे राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? बघा मित्रांनो, राज्यपालची नियुक्ती राष्ट्रपती करतात हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रो, जेणेकरून आपल्याला हे उत्तर सुद्धा माहीत पाहिजे, कारण की प्रत्येक गोष्ट महत्वाची असते. ठीक आहे, ओके. आपण पाहायला गेलं अशोक गजपती राजू हे गोव्याचे झाले आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, कविंदर गुप्ता हरियाणाचे झालेत आणि प्राध्यापक असीम कुमार घोष हे सॉरी हरियाणाचे प्राध्यापक असीम कुमार घोष झालेत आणि गोवाचे कोण झालेत? अशोक गजपती राजू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आपल्याला सगळे माहीत पाहिजे. आणि पाहायला गेलं थोडंसं आणखी एक आहे की लडाखचे उपराज्यपाल कविंदर गुप्ता आहेत. लडाखचे कोण आहेत मित्रांनो? कविंदर गुप्ता आहेत. गोव्याचे कोण आहेत? अशोक गजपती राजू आहेत. आणि हरियाणाचे कोण आहेत? प्राध्यापक असीम कुमार घोष, लक्षात ठेवा. ठीक आहे, अकरावा प्रश्न, भारत कोणत्या देशाच्या सर्वात मोठ्या द्विपक्षीय टॅलिस्मन सेबर लष्करी सरावात भाग घेतला? तर ते ऑस्ट्रेलियाचं आहे, लक्षात असू दे. पुढे बारावा प्रश्न, गोल्डन डोम ही कोणत्या देशाने विकसित केलेली अंतराळ आधारित क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली आहे? तर ती लक्षात ठेवा अमेरिकेची आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, भारताच्या पहिल्या डायव्हिंग सपोर्ट शिपचे नाव काय आहे? I N S निस्तार आहे, लक्षात ठेवा. भारतात बॅटरी पासपोर्ट प्रणाली कोणाच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे नीती आयोगाच्या अंडरमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. ढोंगी लोकांवर कारवाई करण्यासाठी कोणत्या राज्यात ऑपरेशन काल कला नेमी सुरू करण्यात आली आहे? तर उत्तराखंड राज्य. पुढे सोळावा प्रसिद्ध झालेल्या स्वच्छता सर्वेक्षण चोवीस मध्ये कोणते शहर प्रथम क्रमांकावर आहे? तर अहमदाबाद शहर आहे.
ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पॅसिफिक प्रदेश न्यू कॅलेडोनिया आणि कोणत्या देशादरम्यान एक नवीन करार जाहीर करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे फ्रान्स सोबत झालेला आहे. अठरावा, कोटा श्रीनिवास राव यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण होते? तर ते कोण होते? तेलुगू अभिनेता होते. पुढं, कोणत्या देशात लवकरच कोणत्या शहरात पहिले रेस्टॉरंट सुरू होणार आहे जे ए I chef चालवणार आहे? ठीक आहे, तर ते कुठे? दुबईमध्ये सुरू होणार आहे. आणि विसावा प्रश्न, कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती मोहम्मद बिहारी <coughs> यांचे नुकतेच निधन झाले आहे? तर लक्षात ठेवा कोणत्या देशाचे आहेत, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, बघा प्रश्न काय, कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती मोहम्मद बिहारी यांचे निधन झाले आहे? ठीक आहे, तर ते कोणत्या देशाचे होते असं आपल्याला बुहारी आहे मित्रांनो, बिहारी नाहीये, लक्षात ठेवा. तर ते नायजेरियाचे होते. राजधानी नायजेरियाची अबुजा, चलन नायजेरियन नायरा आणि अध्यक्ष बोला तिनबू तीना तिनुबा बुहारी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणि आजचा प्रश्न, युपीआय क्रमवारीत कोणते राज्य अव्वल स्थानावर आहे? ऑप्शन आहे महाराष्ट्र, राजस्थान, युपी, उत्तर प्रदेश, गुजरात. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असेल? ठीक आहे, आणि उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर कमेंट करत जा. आणि मित्रांनो, रोजचे आपण करंट अफेअर घेतो, वीस प्रश्न महत्वाचे, जमल्यास आपण लिहून काढत जा किंवा वाचत जा, जेणेकरून आपल्याला त्याची खूप मदत होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबलो, उद्या आपण याच टाइम रोजी याच वेळी आपण भेटू. धन्यवाद, thank you.